पोलीस काका पोलीस दीदी अभियान प्रभावीपणे राबविण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या बैठकीस पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी मार्गदर्शन केलं.
पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर अंतर्गत पोलीस काका आणि पोलीस दीदी हा उपक्रम प्रभावीपणे राबवण्याकरता पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग आयोजित करण्यात आली होती. या मीटिंगकरता सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने तसंच पोलीस ठाण्याकडील पोलीस काका पोलीस दीदी उपक्रमाकरता नेमण्यात आलेले आठ पोलीस अधिकारी, तेवीस अंमलदार उपस्थित होते. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी अधिकारी आणि अंमलदार यांना शाळेतील मुलांमध्ये पोलिसांबाबत विश्वास निर्माण करून पोलीस हे आपल्या सुरक्षिततेसाठी असतात ही जाणीव करून देण्यास सांगितलं. तसंच शाळेत भेटीदरम्यान शाळेतील सर्व शिपाई तसंच शाळेतील सीसीटीव्ही कॅमेरे, शाळेच्या सुरक्षिततेबाबत काय उपाययोजना आहेत याबाबतची माहिती घेण्यास सांगितलं. यावेळी उपस्थित अधिकारी आणि अंमलदार यांना पोलीस उपनिरीक्षक संजीवनी वट्टे यांनी पोलीस काका आणि पोलीस दीदी या उपक्रमाचं प्रशिक्षण दिलं. तसंच उपस्थितांना गुड टच बॅड टच बाबतचे व्हिडिओ दाखवण्यात आले. सूत्रसंचालन पोलीस उपनिरीक्षक करुणा चौगुले यांनी केलं, तर आभार सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वाती येळे यांनी मानले.